हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अनुभव सांगायचा होता, आता सांगू शकते?
हां, सांगा ना. कुठून बोलताय तुम्ही?
म्हणजे बरेच दिवस अकोला.
हो, हो, हो. <laughs>
आणि काका खूप मला ताई नका म्हणत जाऊ, मी मुलगी आहे, म्हणजे लग्न व्हायचं आहे.
मुलीला पण आई ताई म्हणते, आजी पण ताई म्हणते. <laughs>
<laughs> म्हणजे बरेच दिवस झाले, जवळपास 3-4 महिने झाले अनुभव शेअर करायचा होता, पण तर आता 2 अनुभव आलेले आहेत, ते सांगायचे आहेत.
अच्छा, हां, हां.
पहिला अनुभव म्हणजे माझे सब्जेक्ट्स निघत नव्हते, बॅकवर बॅक बॅकवर बॅक लागले होते बी फार्मचे.
अरे, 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 अरे! हो, हो.
जवळपास म्हणजे तिसरं चौथं सेमेस्टर बॅकवर बॅक बॅकवर बॅक, म्हणजे मी कमीत कमी 4 ते 5 वेळा पेपर्स दिले पण तरी निघत नव्हते. शेवटी असा टाईम आला की मी DC होणार होते.
अरे, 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 अरे!
मग शेवटी काय रूमवरनं मी सामान घरी आणलं होतं आणि बस मग यायच्या वेळेस असं ठरवलं की आता स्वामींची सेवा वगैरे करायची आणि महादेवाचं करायचं, भोलेबाबांचं करायचं.
हं. हां, हां, हां.
तर म्हणजे मी भोलेबाबाची सेवा केली. सेवा म्हणजे मी सकाळी महादेवाला पाणी घातलं आणि एक जाप केला आणि संध्याकाळी मी स्वामी समर्थाच्या केंद्रात स्वामींची सेवा करायला जायची.
हं.
सेवा याचा अर्थ म्हणजे मी केंद्र वगैरे झाडायची, पुसायची, रांगोळी वगैरे काढायची आणि नंतर मग आपली एक माळ करायची, म्हणजे स्वामींची माळ करायची, सरस्वती मातेचा मंत्र वगैरे, म्हणजे हे मी सगळे करायचे.
हां, हां, हां. ओह! हां. हं. हां, हां, हां.
त्याच्यानंतर असा काही चमत्कार घडला की म्हणजे जी निगेटिव्हिटी मला पेपर लिहायच्या वेळेस राहत होती ती निगेटिव्हिटी माझी निघून गेली आणि जेव्हा लास्ट अटेम्प्ट होता मला पेपर द्यायचा तेव्हा एवढी पॉझिटिव्हिटी आली.
हां. हां. हं.
आणि खास करून मी
हं.
कुलदैवत आणि कुलस्वामिनीची सेवा केली होती तेव्हा.
हां, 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 हां.
तर तेव्हा पॉझिटिव्हिटी एवढी वाढली होती माझी की मला गोष्टी अशा जाणवत होत्या की नाही आता यावेळेस आपला पेपर निघून जातील म्हणून, म्हणजे आपण या एक्झाममध्ये क्लिअर होऊन जाऊ, या सेमेस्टरमध्ये आपण क्लिअर होऊन जाऊ.
ओह! सुटेल. मोकळे. हां, हां, हां. इंजिनिअरिंगचे होते का हे?
नाही नाही, फार्मसीचे होते.
ओह! फार्मसी. अच्छा, अच्छा.
हां, तर यावेळेस आपले सब्जेक्ट्स निघून जातील आणि झालं पण तसंच.
हां, हां. हं. हं.
जवळपास आम्ही 25 मुलं होतो आणि 25 मधून आम्ही तिघंजणं क्लिअर झालो होतो.
बापरे! बघा 25 मधनं फक्त तिघं.
तर तिघं आम्ही क्लिअर झालो.
ओह!
तर त्याच्यातही असं म्हणजे त्याच्यात अशी अडचण आली की म्हणजे मी सामान घरी आणलं तर म्हणजे तळेगाव ते अकोला जवळपास 160-170 किलोमीटर आहे, तर राहण्याची सोय वगैरे कुठे करायची, काय करायची, तर ते होत नव्हतं. ते सुद्धा सोय माझ्या स्वामींनीच केली. एक आमचे म्हणजे मी माझ्या फ्रेंडच्या रूमवर राहणार होते पण तिने वेळेवर नाही म्हटलं.
अय्या!
तर एक आजोबा होते, तर आजोबांच्या घरी आम्ही गेलो होतो आणि मग त्यांनी आमची राहायची सोय वगैरे केली.
अरे! हं.
आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळीच पेपर द्यायला गेली, तर ते पेपर लिहायच्या वेळेसच मला एवढी पॉझिटिव्हिटी जाणवली की पेपर लिहायच्या वेळेसच म्हणजे मला मी देवीचा असं मनातल्या मनात जाप करायची.
हं. हं. हां. हां, हां, हां.
कुलस्वामिनी देवीचं. तर म्हणजे मला असं जाणवत होतं की यावेळेस आपले विषय निघतात, आपण पास होतो.
हां, अरे वाह!
अशी मनात मला फिलिंग यायची.
हं.
पण मी कसं हे कुठे काही बोलून नाही दाखवलं, काही नाही. कारण म्हटलं जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत काहीच करायचं नाही.
हं, हं.
आणि कसं आहे, सब्जेक्ट्स बॅकवर बॅक बॅकवर बॅक लागत होते, त्यामुळे कसं मैत्रिणी पण मजाक उडवायच्या.
हो, हो.
आणि थोडंसं म्हणजे घरूनही थोडासा विरोध झाला होता, पण अशा ह्याच्यात सपोर्ट केला तो आईनी, खरं म्हणजे पॅरेंट्सनी सपोर्ट केला.
हां, तेच महत्वाचं आहे.
पण जेवढा
पॅरेंट्सने केला की सगळं संपलं आयुष्यात. त्यांच्यापेक्षा कोणीच कोणाच्या सपोर्टची गरज नसते.
हां, आणि घरातले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की घरचेंनी सपोर्ट तर केला, पण मला महादेवाच्या जापामुळे आणि स्वामी समर्थांची मी सेवा केल्यामुळे माझ्यातली जी पॉझिटिव्हिटी वाढली, त्याच्यामुळे असं वाटत होतं की आता काहीही होऊ दे, म्हणजे जे मी टेन्शनमधून मी त्या तळेगावच्या बाहेर पडली होती की बा आता लाईफमध्ये काय करायचं, तर काही दिवसांनी असं वाटलं तर कुलदैवतांनी कुलदेवीची सेवा केल्यावर की आता लाईफमध्ये जे काही होईल ते देवाच्या भरोशावर सोडलं.
मेन घरातले. हं. हां, खरंच, खरं. हां. हां. हं.
मी टेन्शन फ्री लाईफ जगत होते त्या याच्यात.
बाई गं!
म्हणजे खूप असतो ना टेन्शन होता, एक विषय एक सब्जेक्ट बॅक राहिला की असं वाटते एक पहाड पहाड पडलेला आहे आपल्या डोक्यावरती.
हं. हं.
पण माझे कंटिन्यू सब्जेक्ट्स निघत गेले, निघत निघत गेले.
आई गं! वाह, वाह, वाह!
पण असे असे काही 3 सब्जेक्ट्स होते ते बॅकच राहत होते.
बापरे!
आणि म्हणजे स्वामींनी खूप खूप म्हणजे खूप मोठा चमत्कार घडवला की बुवा म्हणजे माझे शिक्षक लोक, स्टाफ म्हणजे कॉलेजमधले जे काही स्टाफ होते ते शॉक्ड होतं.
हं.
कारण माझे कसे सब्जेक्ट्स बॅकवर बॅक राहत असल्यामुळे मी कॉलेज अटेंड रेग्युलर करत नव्हते.
<chuckles>
की बुवा आपले मागचे जे सेमिस्टर आहे तेच निघत नाही तर समोरचं कॉलेज अटेंड करून काय फायदा, हेच वाटायचं नेहमी.
बरोबर. हां, बरोबर.
तर मग तसं झालं आणि मग मी कॉलेज अटेंड करायची नाही.
बरं.
पण ज्या दिवशी मी एक्झाम क्लिअर झाली त्या दिवशी टीचर्स स्टाफ तर शॉक होताच, आणि म्हणजे पूर्ण शॉक होता की बुवा गोमासे कशी काय क्लिअर झाली.
हं. <laughs> <laughs>
तर माझे जे फ्रेंड्स होत्या ज्या माझ्यावर जी म्हणजे जळत होत्या त्यासुद्धा शॉक होत्या की बुवा ही क्लिअर कशी काय झाली.
हां. अय्या! म्हणजे एवढं तुम्हाला त्रास होत होता तरी त्या म्हणजे त्यांना वाईट वाटत होतं?
हो, की बुवा ही क्लिअर कशी काय झाली. म्हणजे त्यांची सगळ्यांची इच्छा, हां, त्यांची सगळ्यांची इच्छा होती की बुवा ही मागे राहायची.
बघा ना, म्हणजे आता त्यांना हे
म्हणजे माझ्या एका फ्रेंडनी, मी तिचं नाव आहे, तर तिने मला डायरेक्ट असं मोबाईलवर म्हणजे फोनवर असं बोलून दाखवलं, जे हुशार हुशार आहेत लोकं म्हणे ते समोर गेले आणि जे ढप्पू आहेत म्हणे, जे ढ आहेत म्हणे ते मागे राहिले, असं तिने मला बोलूनसुद्धा दाखवलं होतं.
हां. हो. बापरे!
तर जेव्हा माझे सब्जेक्ट्स निघाले तेव्हा I hope की तिचे सगळ्यात जास्त जीवावर आले असेल, कारण सगळ्यांना अशी होते बाकीचे सगळे क्लिअर होतील.
आई गं!
पण 25 जणांतनं आम्ही तिघंजणं क्लिअर झालो. तर आम्ही त्याच्यातलं एक माझ्या वर्गातला एक मुलगा आहे आयुष नावाचा, तो आणि मी, आम्ही दोघंजणं क्लिअर झालो.
हं. हां.
सानिका तशी रेग्युलर कॉलेज करत होती. तर आम्ही तिघंजणं जेव्हा क्लिअर झालो तेव्हा इनफॅक्ट माझे प्रिन्सिपल सरसुद्धा मला बोलले की गोमासे तू कशी काय क्लिअर झाली म्हणे.
हां, हां, हां. हां. अगो बाई!
बघ.
तो म्हणजे प्रिन्सिपल सर सगळ्या म्हणजे मी अशी जस्ट कॉलेजमध्ये,
सगळ्यांच्याच म्हणजे लक्षात तुम्ही राहिल्या.
हां, तेच कॉलेजमध्ये मी जसं अशी एंट्री केली आणि सरांच्या कॅबिनसमोरून मी बस जात होती.
हं.
सर बाहेर आले आणि सरांची माझी भेट झाली.
हं.
तर सर मला म्हणतात, गोमासे तू कशी काय क्लिअर झाली? म्हटलं सर वरच्याचा आशीर्वाद.
अगो बाई!
बस एवढंच बोलले मी, बाकी काहीच नाही बोलले.
<chuckles> बरोबर, बरोबर.
पण ह्याच्यातनं हे समजत होतं की माझ्या विरोधात पूर्ण कॉलेज होतं, की सगळ्यांना असं वाटायचं की गोमासे क्लिअर होत नाही, गोमासे क्लिअर होत नाही.
आई गं!
पूर्ण कॉलेज शॉक होतं की मी क्लिअर कशी काय झाले. इनफॅक्ट माझे रूमवरचे जे ज्युनियर्स होते ते सुद्धा मागे बोलायचे की खूप सांगत होती असं तसं, आता हीच बॅक राहिली.
हं. अय्या!
आणि जेव्हा मी क्लिअर झाले तेव्हा सगळ्यांचे तोंड उघडे झाले. म्हणजे हा एक खूप खूप मोठा अनुभव आहे.
मोठा अनुभव आहे. खरंच, खरंच.
आणि त्याच्यानंतर मग बरेच म्हणजे बऱ्याच वेळेस असं आपण मी जे विचार करते की बुवा आता हे असं होणार, आता हे तसं होणार, तर लगेच माझ्या मोबाईलवरती स्वामी समर्थांचा व्हिडिओ येतात.
हं.
ते स्वामी समर्थांचे सिरियल आहे. हा दुसरा अनुभव आहे माझा.
अय्या! किती सुंदर.
स्वामी म्हणजे मी जे विचार करते तो बरोबर व्हिडिओ माझ्यासमोर येतो.
हां.
स्वामी समर्थ महाराजांचे जे सिरियल असते की स्वामी जसं समजावून सांगतात तिथे त्यांना, तर तोच व्हिडिओ बरोबर मी विचार करेल आणि स्वामींचा तो व्हिडिओ माझ्यासमोर यायला पाहिजे.
हां, हां, हां. तसं. अय्या!
म्हणजे बरेच दिवस झाले माझ्यासोबत असं होतंय, बरेच दिवस झाले की हो.
हां. किती छान.
आणि कॉलेजचा तो अनुभव एक खूपच हे म्हणजे खूपच आश्चर्यचकित आहे.
हां.
प्रत्येक स्टाफमधला प्रत्येकजण शॉक होता की बुवा ही मुलगी कशी काय क्लिअर झाली.
आई गं!
इनफॅक्ट ज्या मुलीने मला म्हटलं होतं की ढ लोकं मागे आहेत आणि हुशार हुशार लोकं बरोबर समोर गेले,
<chuckles> हं, हं, हं.
ती मला शेवटी म्हणाली की welcome back मध्ये लक्ष. म्हणजे मी DC झालीच नाही. आम्हाला शेवटचा चान्स भेटला गेला, DCचा ठपका माझ्यावर लागलाच नाही.
हां. बापरे!
शेवट
सांगताय तर अंगावर काटा येतोय ताई.
हो, DCचा ठपका लागलाच नाही.
बापरे!
म्हणजे असे मी DC होणार आणि मला स्वामींनी उचलून घेतलं. म्हणजे मी जशा पाण्याचा जो प्रवाह असतो त्याच्या मी विरोधात जसे जात होते, पण स्वामींनी मला त्याच्यात साथ दिली.
वॉव! साथ दिली. काय पाहिजे अजून? किती छान अनुभव ताई.
काय म्हणजे आणि कॉलेजमध्ये गेल्यावर जो तो म्हणायचा welcome back, welcome back. पण बरेच जण असे होते की त्याच्यातले बऱ्याच जणांची जीवावर आलेली होती की बुवा रक्षा कशाला आली, हिच्या ठिकाणी जर अजून दुसरं कोणी जर आलं असतं तर ते परवडलं असतं.
हं. बापरे!
त्याचं कारणही तसंच होतं म्हणा, कारण मी स्पष्ट तोंडावर बोलणारी आहे. मी अशी मनात काही दुसरं आणि ओठावर काही दुसरं अशी ठेवणारी नाही.
हं.
आणि आजच्या हां, आणि आजच्या दुनियेत कसं सगळ्यांना असं सोपडणारे लोक पाहिजे.
हां, हां, हां. त्यामुळे शत्रू निर्माण होतात जास्त. पॉलिसी करणारे.
हं.
हं.
तर तसे मुलं पाहिजे होते, म्हणजे लोकं पाहिजेच आज त्यांना तसे.
हां. हं.
आणि मग हळूहळू हळूहळू कसं त्यांचं हे म्हणणं होतं की बुवा हिचं ऑलरेडी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ही परत ग्रॅज्युएशन करत आहे, असं तसं.
अच्छा, आधीच झालेलं आहे तुमचं?
हो, म्हणजे BSc microbiology माझं झालेलं आहे. तर त्यांचं हे म्हणणं होतं की बुवा ही ऑलरेडी ग्रॅज्युएट झालेली आहे, ही परत ग्रॅज्युएशन कशाला करते असं तसं.
ओह! हं, हं. अच्छा, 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 अच्छा. हां.
इनफॅक्ट मला बऱ्याच जणांनी म्हणून दाखवलं की कशाला शिकत आहे, काय गरज आहे. मी त्यांना एवढंच एकच उत्तर दिलं, माझ्या नशिबात जेवढं असेल किंवा तेवढं मी शिकत आहे, माझ्या घरच्यांची इच्छा आहे तेवढं मी शिकत आहे.
हो. बरोबर.
आणि ह्या सगळ्या रस्त्यात माझं पाऊल कुठे चुकीचं पडलं नाही म्हणून ते मला चान्ससुद्धा देऊन राहिले शिकण्याचा.
हां.
हे सुद्धा एक हां, तर सगळ्यांची
अगदी हेच महत्वाचं. आपण हे फार लाख मोलाचं बोललात तुम्ही.
इनफॅक्ट माझ्यासोबत एक मुलगी होती, तिने fourth semester, fifth semester, sixth semester असे तिन्ही सेमेस्टरचे फॉर्म भरले.
हं. हं, हं.
आणि मी थर्ड आणि फोर्थचाच फॉर्म भरला, तर माझा थर्ड ऑलरेडी क्लिअर होता, माझा फोर्थचे बॅक राहिलेले होते. तर तिने सुद्धा माझी मजाक उडवली होती, जी माझ्यासोबत पेपर द्यायला होती तिने सुद्धा माझ्या मजाक उडवली होती की बा रक्षा खूप हुशार आहे, रक्षाने ओन्ली फोर्थ सेमेस्टरचे फॉर्म भरले, फिफ्थ आणि सिक्स्थ सेमेस्टरचा फॉर्म भरला नाही.
अच्छा.
तर जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा ती सुद्धा शॉक होती की यार रक्षा क्लिअर झाली पण मी क्लिअर झाले नाही.
हां, हां. आई गं! <chuckles>
म्हणजे जो तो माझ्या उन्हावर होता की बा रक्षा पास नाही झाली पाहिजे, रक्षा पास नाही झाली पाहिजे.
बापरे! बघा.
प्रत्येक जण माझ्या उन्हावर होतं.
बापरे!
अशा ह्याच्यात मला फक्त सपोर्ट करणारी माझी एक फ्रेंड, म्हणजे ती मग एकच फ्रेंड होती, समृद्धी नावाची.
हां. हां, हां, हां.
तिने मला म्हणजे सपोर्ट केला. अशा ह्याच्यात माहिती आहे, म्हणजे हे 3 महिने जे झाले होते, या 3 महिन्याचा मधात गॅप पडला होता, म्हणजे कॉलेज करण्याच्या मधात माझा, कारण सेमिस्टर मागे राहिल्यामुळे म्हणजे मी फिफ्थ आणि सिक्स्थ सेमिस्टरचं प्रॅक्टिकल ऑलरेडी दिलेले होते, पण एक्झाम माझी पास न आल्यामुळे मी समोर जाऊ नव्हते शकत.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां. हां. ओह!
तर प्रॅक्टिकल वगैरे मी ऑलरेडी सगळे देऊन होते.
बरोबर.
म्हणजे सेवन, हां, म्हणजे मी थर्ड आणि फोर्थ सेमिस्टर जर क्लिअर असेल तर मी फिफ्थ आणि सिक्स्थ देऊ शकते, पण सेवन्थ नाही देऊ शकत.
अच्छा. हं.
तर सगळ्यांना असं वाटलं की मग रक्षा आता सेवन्थ सेमिस्टर देऊ नाही शकत.
बरोबर.
तर स्वामींनी तोही चमत्कार घडवून आणला की हो, म्हणजे स्वामींनी असा चमत्कार घडवून आणला की जे माझ्या उन्हावर होते ज्यांना असं वाटलं की मी सेवन्थ सेमिस्टर देऊ नाही शकत,
हां. बरोबर. किती छान ना ताई. सुंदर अनुभव. हं, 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 हं.
स्वामींनी लगेच 10 दिवसातच सेवन्थ सेमिस्टरचे पेपर जवळ आणले आणि पेपर दिले. पण त्या ह्याच्यात असं झालं की मी म्हणजे माझी इंटर्नशिपसुद्धा झाली लिवेनला, लिवेन कंपनी आहे आमच्या अकोल्यामध्ये, ते माझी इंटर्नशिपसुद्धा झाली.
वाह! हं, हं, हं. हां.